मामांना तुम्ही प्रत्यक्षात बघितलाय त्यावेळेला कसं
बघीना तर मग मी म्हटलं तू गावचा पाटील आणि मला भिकाऱ्याला दिलीस, मुठभर रान नाही.
म्हटलं? असं म्हटलं वडिलांना म्हटलं.
मी म्हणले की हा लगीन झालं मनात कवा तर आलं तर येत्यात.
हां हां
आणि आमच्या कनी घरात काहीतरी संकट असू दे म्हणजे आत्ती तर ते मला खूप असं आल्यावानी वाटतंय, म्हणजे माझं मन भरतंय.
हां हां आल्याने वाटतं.
वय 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 वाटतंय, माझं मन समाधान होतंय.
हां हां हां.
इथनं फोन केला मुरगुडच्या, मग मुरगुडच्या डॉक्टरांना फोन केल्यावर लगेच आत घेतल्यावर सांगितलं काय आता सपले नेवा म्हणून.
मित्रांनो, ब्रह्मांडनायक बाळूमामांचे व्हिडिओ आपण बनवत आहोत ते सगळे आता मराठीमधून आहेत. ही माहिती व हे सर्व व्हिडिओ कन्नड भाषिकापर्यंत, हिंदी भाषिकापर्यंत आणि इंग्रजी भाषिकापर्यंत आपल्याला पोहोचवायचे आहे. म्हणूनच या सगळ्या व्हिडिओंचे डबिंग करावयाचे आहे. 1000हूनही अधिक व्हिडिओंचे डबिंग करणे मला एकट्याला शक्य होणार नाही, त्यामुळे तुम्हीसुद्धा या कार्यामध्ये मदत करू शकता. खाली गुगल पे व फोनपे नंबर दिलेला आहे. मामांच्या या कार्यात आपलाही सहभाग नोंदवा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांगभलं.
बाळू मामा मी शरण आलो तुझ्या पाया.
मित्रांनो नमस्कार, मी आता आलो आहे सुरुपली येथे. बऱ्याच जणांच्या आपण मुलाखती आजपर्यंत घेतल्या आहेत आणि अजूनही मुलाखती आपल्याला बऱ्याचशा घ्यायच्या आहेत आणि ह्या प्रवास कुठं थांबेल माहीत नाही, कारण आणि अजून अजून असे मामांचे सवंगडी, मामांची माहिती अजून अजून असे गोळा व्हायला लागले आणि त्यापैकीच एका गावात मी आता आलो आहे. त्या गावाचं नाव आहे सुरुपली. भिकू कोंडी पाटील यांच्या घरी मी आता आहे आणि पहिल्यांदाच आपल्या मुलाखतीसाठी एवढा सगळा हा जनसमुदाय आता बघायला आहे, एवढा सगळा जनसमुदाय पहिल्यांदाच आपल्याला जमला आहे. भिकू कोंडे पाटील यांचे चिरंजीव आपल्यावर आहेत, नाव सांगा.
लक्ष्मण भिकू पाटील.
त्यांच्या कन्या आपल्यावर आहेत, नाव सांगा.
शांत.
शांताबाई भिकू पाटील.
साजूबाई भिकू पाटील.
आणि त्याबरोबर दुंडाप्पा सुद्धा आहेत, त्यांना सुद्धा माहिती आहे इथला आणि हे सगळा परिवार आपल्यावर आहे. तर मित्रांनो, आपण विचारूया भिकू कोंडे पाटील यांच्या घरची माहिती आणि त्यांना त्यांच्या घराण्याला मामांचे अनुभव कसे आले ते. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
मला असं झोपू देना. आई आई आमची म्हणजे मर्तुकीच्या दालड्यातून ती बाहेर आल्या त्या दिवशी.
बर आई, तुम्ही बोला की तुम्हाला काय अनुभव आहे?
बाळूमामा मी लहान होतो, वयाचं 9 वर्ष असेल आणि बाळूमामा तिकंड आलं घोडकराकडं.
हां हां. घोडेकर देवाकडनं.
हा असं आलं पायता बियता निळा पटका बांधून आलं आणि इथं आमची खिडकी होती म्हशी येत इथं आणि असं गुडघ्या गुडघा घालून बसलं आणि मी पटका वडला.
हम्म, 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 हम्म.
पटका वडल्यावर दादा म्हणाला मामांचा पटका, मालक म्हणत आमचं वडील, म्हणजे मालकच म्हणायचे कायम.
वडील त्यांना मालक म्हणायचं म्हणजे मामांना?
होय होय मालक, होय होय मालकाशिवाय बोलत नव्हतं.
होय. हां हां हां
मालक म्हणाला मला पटका वडला, जा म्हणला पोरगी कुठं जाईल तिथं हे आहे म्हणला.
हां
उभी आहे म्हणला, यास आहे तिला.
हां.
मग मी म्हणलं मग मला माझं लगीन ठरवल्या वडील आमचं तिथे जाग्यावरच नव्हतं.
हां.
मग मी म्हणलं तू गावचा पाटील आणि मला भिकाऱ्याला दिलीस, मुठभर रान नाही.
म्हटलं असं म्हटलं वडिलांना म्हटला.
मी म्हणलं की हा लगीन झाल्या आत्ता, म्हणजे लगीन झाल्या.
हां. हां. हं.
मला म्हणलं दादा तुला काय कमी आहे, ते मला काय कमी देवाण केलं नाही, मला हाय माझं चांगलं.
हां. हं, हं, हं.
बाळूमामाचा मला आशीर्वाद संपूर्ण आहे, माझ्या पोरा बाळा सकट आहे.
बरं. लहान असताना तुम्ही मामांच्या फेट्याला शिवलाय.
हं, ठेवला.
शिवलाय शिवलाय शिवलाय.
हां, फेट्याला शिवलाय. किती वर्ष होतं मग तुम्ही त्यावेळेला?
9 वर्षाचे
9-10 वर्षाच्या होता तुम्ही.
असं, 9 वर्ष तरी असेल मला असा अंदाज आहे.
अंदाजे. हां.
हाय हाय
मग मामांना तुम्ही प्रत्यक्षात बघितलाय त्यावेळेला.
बघीना तर.
कसं घोडेकर देव म्हणजे कुठला? ज्या देवाला लाकडी पाय देत होते तो देव,
हा तिथे होतो हो.
हं.
तो देव.
तसंच दिसतात की पायतान घालून आल्यावर मनात कवा तर आलं तर येत्यात.
हां.
आणि आमच्या कनी घरात काहीतरी संकट असू दे, म्हणजे आत्ती, तर ते मला खूप असं आल्यावानी वाटतंय, म्हणजे माझं मन भरतंय.
हां. हां. आल्याने वाटतं.
वय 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 वाटतंय, माझं मन समाधान होतंय, असं मी आलोय असं मला वाटतंय.
हां, हां, हां. अगदी, अगदी, अगदी.
होय. आणि मी काही इसराय नाही देवाला, नाही नाही नाही.
विसरा नाही. ते प्रत्यक्षात तुम्ही आता कसं आहे, त्यांच्याबरोबर ही माणसं राबल्यात, पण प्रत्यक्षात तुम्ही जवळ जरी गेला त्यांच्या, तर त्यांच्यातला अंश तुमच्यात आल्यासारखं आहे ते.
हम्म हम्म. हाय हाय आले आले, झाली आहे झाली आहे.
त्यांची कृपा तुमच्यावर झाल्यासारखी आहे. हां, कारण म्हणून तुम्ही अगदी एवढं जवळचं नातं आहे असं सांगताय की अजूनही मामा तुम्हाला आठवतात.
होय. हम्म. आठवत्यात आठवत्यात. आणि मला संकष्टाला ते झालेला आहे, मी काय ते हे नाही, म्हणजे शेला दवाखान्यात नेला का नाही 3 महिने मी ह्याच्या संग होतो, 3 महिने कंटिन्यू होतो.
हं. हं. कुणा ह्यांच्याबरोबर? होय. हां.
आणि ह्यो दादा आमचा कधी वडिलाला आम्ही दादा म्हणतोय, हे तसाच टाकलं आणि बाळूमामाला आला आणि तिथं कोणच नाही शिप्यारला,
कुठं कुठल्या कुठल्या दवाखान्यात होता तुम्ही?
प्यायला होता.
CPR होता?
हं.
हा कोणच नव्हतं.
हे केव्हा तुमचा जन्म किती सालचा?
मी
72चा.
72चा.
हं.
बरं. तसंच टाकले तिथं दवाखान्यात आणि इकडं ह्याला आले.
मग हा ऑपरेशन पडलेला होता आणि तसंच टाकलं आणि घरला आला, म्हणजे देवळात आला.
हं.
आणि ह्याला तरी घेतला ऑपरेशनला घ्यायचा आहे, आणि संघ तरी कोण नाही, तेव्हाची परिस्थिती वेगळी होती, म्हणजे कोणच नव्हते.
अरे बाप!
तो रामावानी म्हणून एक होता, तो म्हणला खिशात ह्याच्यातनं धोंडबा जगतच नाही.
हं, हं, हं.
मी दवाखान्याच्या भोत्याभूर भोत्याभूर फिरतो, तर आमचं मालक आलं.
हं, हं.
मग शिव मला मला दाजी मी रडायला लागला ह्यो. मग दुसरी दिवशी शिव दादा आला 9 वाजता रात्रीचं, कुठं बाळूमामानं कन्या मला घेऊन, आणि मी दवाखान्यात त्याच्या भोवतीने ह्यो रडायला आल्या.
हं, हं, हं. बरं. हां, हां, हां. हं, हं.
मला म्हणला काय होतंय ग बस रडू नकोस म्हणलं. आणि रासारी आम्ही माई लेकरं दोघं जण बसलो. आणि मग पहाटे 3 वाजता दादा मला दावायला आलाय की किशी तर बघ माझा मालक आलाय, दादा तुला दिसतोय मला कुठं दिसतोय असं म्हणजे मी म्हणतोय त्याला.
हं. <laughs>
आता धोंडबाला काय होत नाही, रांडच्याला त्या काय होतंय, तर ह्याला नेला ऑपरेशनला साला नेलेला.
हं, हं.
तिसरी दिवशी यानं तोंडात पाणी घेतलं, तिसरी दिवशी डोळं उघडून बघितलं, अक्का म्हणला.
होय.
हां, हां.
तवर असलं आटोकेट मी देवाचं नाव मी घेत बसलो.
हां, हां, हां.
शिव काय बसला नाही, शिव बाळूमामाला आला, मी एकटीच बसलो.
बर. तुम्ही एकटेच बसला तिथं.
होय होय एकटी.
मग वडील मग केव्हा आले इकडं? दादा तुमचे कधी आले इकडं?
ऑपरेशन करून आणलं, खाटाव टाकला आणि ह्यो गेला. मग ते चौथी दिवशी आला तिरीत आणि कन्या घेऊन.
त्यांचं वय काय होतं त्यावेळेला?
एवढं मला कुठलं आठवतंय,
नाही म्हणजे किती तरी काय म्हणजे कसं 10वी 12वीला होतं.
तरी 10वी 12वीला असेल बघा. होय.
हां, हां, हां.
आणि मग तिरीत आणि किसना गवळी म्हणून होता का नाही मामा, किसना गवळ्याला घेऊन आलता पट्ट्या पट्टेच.
आज सकाळी देवानं माझी तशी परीक्षा घेतली.
ह
आज मुलगी एवढी आजारी आहे, म्हणजे आता दवाखान्यात घेऊन आलो, 102च्या वर ताप आहे तिला आणि ताप डोक्यात चढला की तिला असं हे येतात, फिट हे येतात.
ह I I I ह ह
मग त्यामुळं ते सगळं टाकून मी आता इथं आलोय. ते घरात आता हाय बरं आहे आता.
मग हाय का नाही बरं?
म्हणजे मला आठवलं ते की देव परीक्षा कशी घेतोय
तुम्हाला.
हा घेतोय.
तुम्हाला तेवढं ऑपरेशन माझं काय माझं किरकोळ आहे सोडा.
अहो आता माझे 7 ऑपरेशन झाले. किती? 7. म्हणजे एकदम डेंजर झोन, तिथे जागेला हायच हजर.
हां हां. बर.
असा बाबा काय नाव घेतलं का नाही हाय. एकदा झाडाची फांदी डोक्या पडली वळवाच्या, देवा देवा म्हणतात तेवढा ढापा तटला.
हां हां
अंगावर आलेला नुसतं नाव घेतलं आणि इथं 2-3 टाकं पडले.
शेवतय.
म्हणजे देवान घाली, म्हणजे तेवढा विघ्न घालवलं देवान.
हां हां हां. मग अनेक
लय विघ्न आम्हाला आली.
मी तरी काय करताना साधं तिथनं इकडे जाऊन दे, मी बाळूमामाचं नाव घेतल्याशिवाय काय करत नाही.
हां हां. हं, हं, हं.
आणि काय माझ्या घरात असून दे, त्याला दिल्याशिवाय मी काय मुखात घेत नाही.
तुम्ही अगदी बरोबर.
म्हणजे माझ्या पोरासकट नाही, खरं खरं सांगतो मी, सत्य परमान मी बाळूमामा संघ आहे.
अगदी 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 बरोबर. अगदी.
आणि
तुम्ही आई मला तुमच्या बोलण्यावर वाटतंय की तुम्ही खरोखर देवाला ओळखलाय.
होय वळखले,
देवाला ओळखलाय, देव तुमच्यावर बोलतोय.
होय होय
देवाची कृपा तुमच्यावर खरंच झालेली आहे.
होय होय झालेले.
खरंच.
लहानग्या पोराव तरी लय झाली आहे.
हा.
म्हणजे मी काय खोटं सांगत नाही, लय अतिशय झाली आहे.
हं, हं.
झाली का नाही? अतिशय अतिशय झाली.
म्हणजे काय कसं सांगा की मला. झाले या कशावरनं तुम्ही सांगा.
म्हणजे मी काय फोडून सांगत नाही, सगळीकडे पसारणार ते नाही सांगणार, नंतर सांगतो ही गोष्ट.
म्हणजे सांगा की असू दे काय अडचण नाही. बर.
हा का सांगू, देव आपल्याला देऊन बी बघतोय आणि घेऊन बी बघतोय.
<laughs> घेऊन बी बघतोय.
होय, ते काय सांगता यायचं नाही, तुम्हाला नंतर सांगतो. नमस्कार.
नाही, अगदी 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 अगदी. देव देऊन बी बघतोय आणि घेऊन बी बघतोय. खरं आहे.
दिले, भरपूर दिले, म्हणून मी काय वाचत न काढणार नाही.
हां. अगदी बरोबर.
नमस्कार.
बसा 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 की तुम्ही बसा. आई तुमचा अनुभव सांगा.
आमचा भाऊ नववीला होता.
तुम्ही आता कोण हे त्यांच्या किती तिसरा नंबर.
माझ्या तिसरा नंबर.
तुमच्यात सगळ्यात मोठं कोण भावंडात?
मी
तुम्ही तिघं भावंड?
चौघ, एक वाल्या बहीण,
5 जण,
एक वारल्या बहीण.
एक वारले
माझ्या
वाल्या वाल्या
मग मग चार चौघं भावंड म्हणजे कसं, तीन बहिणी आणि तुम्ही एकटे भाऊ?
पाठची वारली आहे.
नाही, 4 बहिणी आणि एक भाऊ
तो सगळ्यात एकटच.
तुम्ही एकटे भाऊ. हां.
एकटा.
तुम्ही आता सगळ्यात मोठ्या कोण तुम्ही?
जपला आहे बघा.
मी
हां बर. आणि तुम्ही मग 2 नंबर?
3 नंबर
3 नंबर.
3 नंबर माझ्या पाठीवरचा,
हां हां.
तिच्या पाठीवरचा आहे.
बोला बोला, तुम्हाला काय अनुभव आहे बोला.
माझ्या पाठीवरचा आहे. आमचा भाऊ तेव्हा नववीला होता. त्याचं रक्त हेच काळं पडलं पुरा. मिरजेला नेला.
हां.
मिरजेला नेल्यावर डॉक्टरनं सांगितलं काय हातकलंगच्या लवणात नेल्यावर त्याचा जीव गेला.
मग मिरजत नेला. मिरजत नेल्यावर इथं त्या डॉक्टर इथनं फोन केला मुरगुडच्या.
हं, हं.
मग मुरगुडच्या डॉक्टरनं फोन केल्यावर लगेच आत घेतल्यावर सांगितलं काय आता सपले नेवा म्हणून. मग सपले म्हणजे आमचा वडील काय म्हणाले, तुम्हाला रांडच्यानु काय येतंय?
सपलं नेवा म्हटले नववीला असताना.
होय होय, आत नेल्यावरच अशा छन्या मारल्या डोसक्यात नाही आणि सपले न्यावा म्हणून सांगितले.
बर. हां. हां.
मग डॉक्टरांनी सांगितलं का तुम्हाला काय येते रांडच्यानु, मी बोलवतो, मी बोलवतो, तुम्हाला काय येते म्हणून सांगितले.
हां. हां.
मग डॉक्टरांना बोलवून दाखवा. मग भंडारा खिशाला घेतला आणि चिंबटभर असा आजा शेवट काय करणार म्हटल्या बेटा उई केले.
हां.
उई केल्या सातव्या माझ्या यारीन पहिली नेले यारीन.
बाळूमामा, मी शरण आलो तुझ्या पाया.